त्यावेळेला आपल्या लोकांवरती हल्ला झाला, कुठून झाला ते पोलिसांना काय माहिती नाही का? मंदिराच्या मधून प्रार्थना करून जात असताना आपल्या महिला यांच्यावरती हल्ला तो मस्जिदीतून लोकांनी केला. आता दीपावलीच्या निमित्तानं देखील इथं आता बाजारपेठ आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करत, जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल एक लक्षात घ्या, ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करावी.
दिवाळीमध्ये हिंदू लोकांकडूनच सामान खरेदी करा असं वादग्रस्त विधान अजित पवार गटाचे आमदार Sangram jagtap यांनी जन आक्रोश मोर्चामध्ये केला. तर आता मात्र Sangram jagtap हे एक हिंदू जननायक म्हणून ओळखले जातात काय असं त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. एकीकडे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर, नितेश राणे आणि आता राष्ट्रवादीचे आमदार Sangram jagtap यांनी मात्र हिंदूच्या बाजूने ठामपणे उभं राहण्यास आपल्याला दिसून येत असेल. परंतु Sangram jagtap यांनी ऐनवेळी दिवाळीच्या टायमाला असं एक वादग्रस्त विधान केल्यामुळे आता त्यांच्यावरती सडकून टीका देखील होत आहे. तर मंडळी, एकीकडे गोपीचंद पडळकर आणि Sangram jagtap यांनी मात्र आता चांगलाच मुस्लिम समाजाला धारेवरती धरला आहे. कुठेतरी हिंदूंना पुन्हा एक उगवते तारे मिळालेत काय अशी चर्चा होत आहे. परंतु असं एक समाजाबद्दल बोलणे हे कितीपट योग्य आहे अशी देखील त्यांच्यावरती सध्या सडकून टीका होतीये. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की आम्हाला कळवा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब.